ये गाव आमा सांगोण्या गेले भीमराव धन्यवाद अध्यक्ष महोदय मैं साहित्य रत्न महाराष्ट्र भूषण लोकशाहीर अन्नाभाऊ साटे जी की जो जयंती है वो एक ऑगस्ट को है उसके अवसर पे त्यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान अर्थातच अर्था भारत रत्न पुरस्कार द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे माननीय अध्यक्ष महोदय जागा बदल घालू ने गाव गेले भीमराव उभे आयुष्य ज्यांनी मानवतेसाठी व शोषण मुक्तीसाठी समर्पित केले साहित्य सम्राट महाराष्ट्रभूषण लोकशाही अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या वास्तव्यदर्शी साहित्यातून माणूस आणि मानवी वृत्तीचे सन्मान्य अध्यक्ष महोदय दर्शन घडवले आहे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी प्रभावित अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीतून दीन दुबळ्यांची उपेक्षितांची कष्टकऱ्यांची पीडितांची हाल अपेक्षा वेदनाची जाण समाजाला करून दिलेली आहे सामाजिक न्यायाचे बंधुत्वाचे आणि समतेचे विचार समाजात रुजवत अण्णा लेखन हे सामाजिक परिवर्तनाचे माध्यम आहे आज जेवढी okay. okay. प्रभावशाली आणि उपयुक्त त्यांचं साहित्य सन्मान्य अध्यक्ष महोदय मला थोडक्यात बोलू द्या सन्मान्य अध्यक्ष महोदय पस्तीस कादंबऱ्या दहा लोकनाट्य चोवीस लघुकथा दहा पोवाडे एक नाट्य छक्कड व एक प्रवास वर्णन असे त्यांनी त्या ते ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लेखन केलेले आहे संयुक्त महाराष्ट्रामध्ये सुद्धा सन्माननीय अध्यक्ष हो महोदय मी आपल्याला सांगू इच्छिते की त्यांनी जे योगदान केलेलं आहे ते खूप असं अमूल असं योगदान आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय अण्णाभाऊ साठे साठेंनी फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र राज्याने सुद्धा पुरस्कार दिलेला okay. आहे आणि म्हणून माझा रा माझा रशिया प्रवास या वर्ण प्रवास वर्णात त्यांनी रशियातील समाजवाद केलेले आहे त्यांच्या सामाजिक न्यायाचं कौतुक जितकं करावं तेवढं कमी आहे साठे यांच्या त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांना या ठिकाणी जो आहे तो देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार अर्थात भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय मी आपल्याला विनंती करते सामाजिक क्षेत्रामध्ये आणि लोक चवळीमध्ये आणि शोषकांचा आवाज उचलण्याचं त्यांनी काम केले धन्यवाद सन्मान्य